महायुतीच्या मनात एकाच वेळी मान अपमान आणि संशय कल्लोळ. Eknath Shinde यांच्या मनात चाललंय काय? महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भाजपच्या Devendra Fadnavis यांना मिळणार असल्याचं निश्चित झाल्यानंतर माजी मुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वागण्या बोलण्यात फरक जाणवू लागला आहे. येत्या पाच डिसेंबरला होणाऱ्या शपथविधीची तयारी जोरदार सुरू असली तरी त्याकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं पाठ केल्याचं दिसून आलं आहे. या विषयाची राजकीय वर्तुळात तुफान चर्चा झाल्यानंतर ShivSena नेते दीपक केसरकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की Eknath Shinde नाराज नाहीत, आमच्यामुळे कुठलाही विलंब होत नाही, पण आमचा योग्य तो मान राखला गेला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. थोडक्यात काय तर शपथविधी आधी महायुतीमध्ये मान अपमान आणि संशय कल्लोळ असे दोन अंक एकाच वेळी पाहायला मिळत आहेत. महायुतीच्या शपथविधीसाठी मुंबईतील आझाद मैदानात जय्यत तयारी सुरू झाली आहे. शपथविधी होत आहे महायुतीच्या मुख्यमंत्र्यांचा. शिवाजीराव गर्जेंनी अजितदादांच्या राष्ट्रवादीचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी पार पाडली. त्या ठिकाणी फक्त दिसले नाहीत ते शिंदेच्या शिवसेनेचे चेहरे. त्यामुळे Eknath Shinde नाराज असल्याची चर्चा सुरू झाली. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी तशी शक्यता देखील बोलून दाखवली. महायुतीत एकनाथ शिंदेचा योग्य मान राखला जात नाहीये का, असा प्रश्न ऐकून कुणालाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही. मात्र शिवसेनेचे नेते दीपक केसरकर एकनाथ शिंदेचा मान राखण्याबाबत वारंवार आवाहन करताना आपल्याला दिसत आहेत. यावर आपली प्रतिक्रिया काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.